मित्रांनो, आपण पाहणार आहोत बैलगाडा शर्यत घाटावर आलेले बैल आणि त्यांचे पेहरे पाहणार आहोत. तरी चला माझ्याबरोबर बैलगाडा शर्यत घाटावर. मित्रांनो, सप्तहिंद केसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी भारत या ग्रुपचा भारत केसरी सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आज या दारवली मुळशी या शर्यत घाटासाठी आला आहे. तर मित्रांनो, अ, मी तुम्हाला हा अ, दुसरा आहे ना, अ, हा सिकंदर अ, दुसरा खोंड तुम्हाला दाखवत आहे. पहा मित्रांनो, अतिशय सुंदर, अगदी डोळ्यात भरवण्यासारखं हे अ, रूप आहे याचं. तरी आपण पाहत आहोत या मैदानासाठी सज्ज असलेला सिकंदर. मित्रांनो, आजच्या दारवली बैलगाडा शर्यत घाटासाठी अ, हेमंत शेठ फुलोरे यांचा हरणे आला आहे. मित्रांनो, नो, आजच्या दारवली घाटासाठी अ, चिक्या आलाय. मित्रांनो, अ, शेठचं नाव काय?
बस का एवढं?
अजित शेठ जगताप यांचा चिक्या आज दारवली घाटासाठी आलाय.
हम्म? बस किती एवढंच का जवळ धरून परत येऊन
समीर खेंगरे अ, खांबोली यांचा काय नाव तुम्ही म्हणले? शंकर बाबा हा आज दारवली बैलगाडा शर्यत घाटासाठी आलाय. कोण धावणार याच्याबरोबर?
यमा.
अच्छा, कुठला?
हिंजवडीकरांचा यमा.
हिंजवडीकरांचा. हा, धन्यवाद दादा. अं, नाव सांगा बाबा.
साहिल सोपान कादळे.
काजे.
हा, चिखल.
आपल्या वासाचं नाव काय?
वासराचं नाव पिंट्या.
पिंट्या. आज कोणाबरोबर धावणार आहे?
ताथवड्याचा बैल आहे पाखऱ्या म्हणून.
पाखऱ्या. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तिथं राहिलं आता मुलाखत.
नाव सांगा बाबा तुझं.
वेदन जगताप.
अं, बैलाचं नाव काय?
बावऱ्या नखरे.
बावऱ्या नाखरे. अं, कुठले गावाचं नाव काय?
निगडे पानशेत रोड.
इकडे अं, तुमच्या घरचा साज धावणार आहे का?
हा.
धन्यवाद दादा तुम्हाला आजच्या शर्यत घाटासाठी.
Okay, thank you.
नाव सांगा.
माझं नाव सनी काटे.
अं, बैल मालकाचं नाव?
बैल मालकाचं नाव बंटीगिरी गाव गावस.
अं, दादा बैलाचं नाव सांगा.
महाद्या.
महाद्या.
लोणी काळभोरकरांचा.
आज अं, कुणाबरोबर धावणार म्हटले?
आज तर डोंजाचा बुलट म्हणून आहे.
बुलेट बरोबर.
बुलट.
अं, धन्यवाद दादा आजच्या दारवली घाटासाठी. काय आलं व्यवस्थित आलं नव्हतं. हो, दारवली बैलगाडा मैदानासाठी आज अं, नाव सांगा.
अक्षय मत्रे. अक्षय मत्रे.
अं, अं, गावाचं नाव?
बरे मुळशी.
मुळशीत.
मुळशी.
अं, आपल्या वासाचं नाव काय?
दुश्मन.
आज अं, तुमच्या घरची बैल साज पाहणार आहे.
हा, घरचं साज पाहणार आहे चिक्या दुश्मन.
धन्यवाद दादा आजच्या दारवली घाटासाठी. हा, नमस्कार. नाव सांगा ना.
नमस्कार. माझं नाव मच्छिंद्र हरिभाऊ शिरसट, नेसाळे मावळ.
शिरसट. हा, बैलाचं नाव काय आहे दादा?
शंभू, हिंदकेसरी शंभू.
अं, शंभू.
हं.
आज शंभू कुणाबरोबर धावणार?
आज शंभू आप तुगाव बरोबर, तुगावचे आपले कालीबैलाचे मालक.
अच्छा.
आपल्या गटामध्ये आतापर्यंत भरपूर ठिकाणी त्यांनी कालीबैलांनी नाव त्यांच्या मालकाचं मोठं केलं आहे.
अच्छा.
त्याच्याबरोबर मुंबईचा हिंदकेसरी अं, शंभू हा त्याच्याबरोबर आज धावणार आहे.
हं. धन्यवाद दादा आजच्या दारवली घाटासाठी.
धन्यवाद.
नाही येतात म्हणले.
अं, नाव सांग दादा.
आदित्य गेसवड.
थोड्या दहा मिनिटं आले.
अं, कुठले आहे तुम्ही?
गोटावड्याचा.
येतो येतो जा पंधरा मिनिटात.
वाटवड्याचं. बैलाचं नाव काय?
दबंग दबंग.
दबंग.
हा.
आज कोणाबरोबर धावणार दबंग?
हा.
वाघोलीचा लक्ष.
लक्षा.
करतोय.
धन्यवाद दादा आजच्या दारवली घाटासाठी.
नाही.
मित्रांनो, आज अ, दारवली मैदानासाठी अ, एकविरा केसरी अ, मानकरी अ, नो एकविरा आईचे मुख्य पुजारी हेमचंद्र देश शेठ देशमुख यांचा हिरा आज दारवली बैलगाडा शर्यत घाटासाठी आलाय. अ, आज कोण आहे आज हिरा बरोबर?
मुळशीचा हरण्या.
मुळशीचा हरण्या का? अ, धन्यवाद दादा आजच्या मैदानासाठी.
चले घे मैदानात.
आनंद तारेकर आणि विजय कबुले यांचा मुंबई किंग वादळ आज दारवली मैदानासाठी आलाय मित्रांनो. अं, दादा, आज कोण आहे वादळ बरोबर?
वादळ बरोबर आता ते शेटणीच केलेलं आहे.
शेटणी केलं. धन्यवाद दादा.
मॅट घे की खाली मॅट.
अं, दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव किरण कैलास भांडवलकर, राहणार सासवड.
अं, अं, बैलाचं नाव काय दादा?
बैलाचं नाव सोन्या आहे.
सोन्या.
हो.
आज कोणाबरोबर धावणार?
सोन्या आणि आमची खडकवासल्याची बुलट.
बुलेट.
हो.
अं, धन्यवाद दादा आजच्या अं, दारवली मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आज अं, दारवली बैलगाडा शर्यत घाटासाठी अं, हरण्या आलाय मित्रांनो. आज अ, हरण्या श्री गायकवाड यांच्या हरण्याबरोबर अ, टार्झन आहे.
नमस्कार.
अ, नाव सांगा.
गुरुदास गोपाळ गायकवाड.
अ, आज कोण आहे हरण्याबरोबर?
टार्जन.
टार्झन. अ, धन्यवाद दादा आजच्या दारवली घाटासाठी.
धन्यवाद.
तुमचा जास्त लळा दिसतोय. हं.
आपण कधी बैलाला मारीत नाही, पहिली गोष्ट नाही.
उरुळी कांचन येथील बाहुल्या ग्रुपचा अ, बाहुल्या आज दारवली बैलगाडा शर्यत घाटासाठी आला मित्रांनो. अ, दादा, कोण आहे आज याच्याबरोबर?
गणेश आहे.
अ, कुठला?
मुळशीतलाच.
होश. धन्यवाद दादा आजच्या दारवली घाटासाठी.
धन्यवाद.
आज दारवली शर्यत घाटासाठी अ, मोने आलाय मित्रांनो. तो दारवली बैलगाडा शर्यत घाटासाठी मावळ मुळशीचा किंग सरपंच अर्थात बक्या डॉन आज अ, शर्यत घाटावर आलाय मित्रांनो. मोहिल शेठ नमस्कार.
त्याला म- ए, बैल रा बैल संपला मारी त्याला.
मित्रांनो आज मित्रांनो दारवली मैदानासाठी बकासूर मैदानात आलाय मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.